शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी. आजच्या या गद्दारांच्या दुनियेमध्ये निष्ठावंतांचा एकच तारा आहे आणि तो म्हणजे जयंत ध्रुव तारा.
आपलं दैवत लोकनेते राजारामबापू पाटील यांच्याविषयी आक्षेपार्ह विधान करणारा जतचा आमदार गोपीचंद पडळकर ही एक प्रवृत्ती आहे आणि ह्या प्रवृत्तीचा जाहीर निषेध मी आमच्या वाळवा तालुक्याच्या वतीने एवढंच सांगतो की हा तालुका स्वाभिमानी तालुका आहे.
सत्तेच्या तुकड्यासाठी या पक्षातनं त्या पक्षात फिरणाऱ्या या अनाजी पंताच्या अवलादीचा, या गोप्याचा निषेध करण्यासाठी आम्ही सर्वजणी या ठिकाणी बसलेलो आहे. लोकनेते राजाराम बापू पाटील आणि आईसाहेब कुसुमताई या या वाळवा तालुक्याचे भाग्यविधाते आहेतच, पण या महाराष्ट्राची विठू रखमाई म्हणून यांच्याकडे बघितलं जातं.
ह्या तालुक्याला पूर्वचा इतिहास तुम्ही तपासून बघा, या तालुक्यात क्रांतीचा इतिहास आहे आणि त्यावेळेला शांतता स्थापित त्यावेळेला क्रांतिकारक होती आणि तीच परत आम्हाला तुम्ही करायला लावू नका.
आणि अशा आईवडिलांच्या पोटी जन्मलेले आमचे साहेब हे खऱ्या अर्थाने निष्ठावान आहेत, खऱ्या खऱ्या अर्थाने कर्तृत्ववान आहेत. आणि अशा सुसंस्कृत शांत संयमी नेत्यावर जर कोण आपला टी आर पी वाढवण्यासाठी, स्वतःची प्रसिद्धी मिळवण्यासाठी आणि दिल्लीकरांचे पाय चाटण्यासाठी जर कोण अशा पद्धतीचं घाण बोलत असेल तर या वाळवा तालुक्यातील रणरागिणी, या वाळवा तालुक्याच्या वाघिणी गप्प बसणार नाहीत.
आम्हाला सगळं माहित आहे, सगळ्या गोष्टी माहित आहेत. परंतु हे नाना पाटील यांच्या बाबतीचा इतिहास आमचा तपासून बघा. ही सर्वसामान्य जनता जर एकदा पेटून उठली तर तुम्हाला जत नवं आटपाडी नवं कुठेही फिरू देणार नाही, एवढं मी आज सांगतो. आणि तुम्हाला कोण कोण करून फिरू गोपीचंद पडळकरचा जाहीर निषेध, जाहीर निषेध.
आज आम्ही इथे इस्लामपुरात रास्ता रोको केलाय, आज आम्ही इस्लामपूर बंद केलंय, पण बावीस तारखेला आम्ही सांगलीत येतोय आणि बावीस तारखेला सांगलीत आल्यानंतर सुद्धा जर तू माफी मागणार नसशील तर जतमध्ये येऊन या वाळव्या तालुक्याच्या या वाळवा तालुक्याचा धाक आणि हा वाळवा तालुका काय आहे ते दाखवल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही.
आदरणीय जयंतराव पाटील साहेब आणि आमचे दैवत राजाराम बापू पाटील यांच्यावर आक्षेपार्ह विधान करणाऱ्या गोप्या पडळकरांचा मी जाहीर निषेध करतो. आणि आज या भारतीय संस्कृतीला महान जे महापुरुष आहेत त्यांच्यावर टीका करणाऱ्यांना, त्याच्यात तो सोलापूरकर असेल, सोलापूरकर असेल, त्यांना पोलीस संरक्षण दिलं, त्यांना झेड सुरक्षा व्यवस्था दिली.
कारण जयंत पाटील साहेब हे आमचे भाऊ आहेत. या तालुक्यातल्या जनतेनं तळ हाताच्या फोडासारखं जयंत पाटील साहेबांना जपलेलं आहे आणि साहेबांनी ते तितकंच प्रेम या तालुक्यातील जनतेला दिलेलं आहे. म्हणून साहेब तुमच्यासाठी काय पण तुम्ही फक्त इशारा द्या, या फक्त माय माऊली जाऊन त्या गोप्याचा करेक्ट कार्यक्रम करून येऊ.
ज्यांनी ज्यांनी लोकांची महान नेत्यांची बदनामी केली त्यांना हे झेड.
हा, मला फक्त फडणवीस साहेबांनी एवढीच विनंती करायची आहे की त्याचा राजीनामा घ्यावा आणि असला आंबा नासका करंडीतनं बाहेर उचलून टाकावा, हीच माझी नम्र विनंती आहे.
आपले सर्वांचे लाडके नेते आदरणीय जयंत पाटील साहेब यांच्यावर निर्लज्जपणे वक्तव्य करणाऱ्या, त्याचं नावही घेण्याची पृथ्वी तलावरती एकही असा शब्द नाही की त्याला आम्ही उच्चारू. आम्ही सर्व महिला अशा या नालायक माणसाचा आम्ही तीव्र शब्दात निषेध करतो. लोकनेते राजाराम बापूंबद्दल बोलताना, अरे गाढवा, तुला त्यांच्याबद्दल काय माहित आहे? तू ज्या भूमीतून जन्माला आलास त्या जत तालुक्यात लोकनेते राजाराम बापूंनी आपला पूर्ण देह झिजवला आहे. विकासाचा डोंगर त्यांनी तिथे उभा केला आहे. आणि ज्या बाईचे मंगळसूत्र तू चोरलेस ना, अरे त्याच बाईचा तुला जन्म शाप आहे, म्हणून तू बिन लग्नाचा गाढव म्हणून अजूनपर्यंत मिरवत आहेस. अरे तुझ्या बरोबर बोलताना जे तुझ्या आसपासची जे टवाळकी होती ना, त्यांचाही मी तीव्र शब्दात निषेध करते. आणि तुझा बिन लग्नाच्या गाढवाचा मी तीव्र तीव्र शब्दात निषेध करते.